आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
खरसुंडी येथील जलजीवन पाणी योजना रखडली, अनेक महिन्यांपासून काम बंद, ठेकेदाराच्या कामाबाबत ग्रामस्थांमध्ये नाराजी. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. खालापूर तालुक्यात अनेक जलजीवन पाणी योजनेचे काम मार्च महिना अखेरीस सुरू असून काही जलजीवन मिशन पाणी योजनेचे काम बंद असल्याने संबंधित ठेकेदाराविरोधात ग्रामस्थ नाराजी व्यक्त करत असून ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे उन्हाळ्यात ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. तर अशातच कुंभिवली ग्रामपंचायत हद्दीतील खरसुंडी येथील जलजीवन पाणीपुरवठा योजनेचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत असल्याने या ठिकाणी नागरिकांना ऐन एप्रिल व मे महिन्यात मोठ्या पाणी टंचाईचा सामना करावा लागणार असून या ठिकाणचा ठेकेदार जोमात असून जलजीवन पाणीपुरवठा योजना कोमात गेल्याचे ठेकेदाराच्या कामावरून पाहायला मिळत आहे. खालापूर तालुक्यात ब्याण्णव जलजीवन मिशन योजना मंजूर झाल्या आहेत. यातील पंचवीस योजना पूर्णत्वास आल्याची माहिती शासकीय स्तरावर मिळाली असून आणखी काही योजनांचे काम प्रगतीपथावर असल्याचे मार्च महिना अखेरीस पाहायला मिळत आहे. परंतु काही योजनांचे काम ठेकेदाराच्या आडमुठ्या धोरणामुळे बंद अवस्थेत असल्याने या बंद अवस्थेत असलेल्या योजनांमुळे ग्रामस्थांना आगामी काही दिवसात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईचा सामना करावा लागणार असून ठेकेदाराच्या याच मनमानी कारभारामुळे काही गावांना टँकरने पाणीपुरवठा करावा लागणार यात शंका नाही. तालुक्यातील काही जलजीवन पाणीपुरवठा योजनांचे काम ठप्प असताना यातील कुंभिवली ग्रामपंचायत हद्दीतील कुंभिवली गाव पाणीपुरवठा योजना बंद असताना याच ग्रामपंचायत हद्दीतील खरसुंडी गावातील जलजीवन पाणीपुरवठा योजना गेल्या काही महिन्यांपासून बंद अवस्थेत असून टाकीचे काम करण्यासाठी लावण्यात आलेले बांबू कुजून गेल्याने या ठिकाणचं काम किती महिने बंद असेल यावरून ठेकेदाराचा मनमानी कारभार समोर येत आहे. तर संबंधित ठेकेदाराला अधिकाऱ्याचे अभय असल्याने ठेकेदार हम करेसो कायद्याप्रमाणे काम करीत असल्याचे या ठिकाणच्या कामावरून पाहावयास मिळत आहे. तर या ठिकाणी जलजीवन पाणीपुरवठा योजनेसाठी अडुसष्ट लाख सत्त्याण्णव हजार चारशे एक्केचाळीस रुपये इतका निधी मंजूर झाला असून हे काम प्रेरणा एंटरप्राइजेस ठेकेदारास देण्यात आले आहे. तर या ठेकेदाराने अर्धवट काम करत चोवीस लाख सतरा हजार सहाशे वीस रुपयांचं बिल काढून घेतलं आहे. सध्या परिस्थितीत गावात पाईपलाईन फिरवताना योग्य प्रकारे खोदकाम न केल्याने काही ठिकाणी पाईपलाईनचे पाईप वरती आले आहेत. त्याचबरोबर टाकीचे काम अर्धवट अवस्थेत असून टाकीसाठी लावण्यात आलेले बांबू कुजलेल्या अवस्थेत असल्याने बांबू कोसळून या ठिकाणी दुर्घटना घडण्याची शक्यता वर्तवली जात असून दिलेल्या एस्टिमेटनुसार ठेकेदार काम करत नसल्याचे त्यांच्या कामावरून पाहावयास मिळत आहे. त्यामुळे अशा मनमानी कारभार करणाऱ्या ठेकेदारांना संबंधित अधिकाऱ्याचे अभय असल्याची प्रतिक्रिया येथील ग्रामस्थ देत आहेत. या जलजीवन योजनेबाबत महिला वर्गात नाराजीचा सूर असून महिलांना दिवसाआड पाणी मिळत असल्याची प्रतिक्रिया उमटत असून एप्रिलपासून पाण्याचा साठा उन्हामुळे कमी होण्याची शक्यता असून महिलांना पाण्यासाठी दमछाक करावी लागणार यात शंका नाही हे नाकारू शकत नाही.